नमस्कार. तर आपण इथे पाहणार आहोत यवतमाळ जिल्ह्यातील पोलीस शिपाई या पदासाठी 2024 मध्ये 45 पदे भरली जाणार आहेत. तर त्यामध्ये पोलीस शिपाई या पदासाठी आपण प्रवर्गानुसार पाहूया. तर अनुसूचित जाती या प्रवर्गाला एकूण 5 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 2, महिलांसाठी 2 आणि माजी सैनिक 1 अशा एकूण 5 जागा अनुसूचित जातीसाठी आहेत. तर आपण पुढे बघूया, अनुसूचित जमाती या प्रवर्गाला 6 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 2, सर्वसाधारणसाठी 3, महिलांसाठी 2 आणि माजी सैनिक असेल तर 1 अशा एकूण 6 जागा अनुसूचित जमाती या प्रवर्गाला आहेत. तर विजा अ साठी 1 जागा आहे, ती पण सर्वसाधारणसाठी आहे. भ ज ब साठी पण एकच जागा आहे, ती पण सर्वसाधारणसाठी आहे. भ ज क साठी 2 जागा आहेत, त्यामध्ये सर्वसाधारण 1 आणि महिला 1 अशा एकूण 2 जागा भ ज क साठी आहेत. त्यानंतर भ ज ड साठी एकच जागा आहे, ती पण सर्वसाधारणसाठी आहे. विमा प्र साठी पण एकच जागा आहे, ती पण सर्वसाधारणसाठी आहे. त्यानंतर ई मा व साठी एकूण 8 जागा आहेत, त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 5, महिलांसाठी 2 आणि माजी सैनिक असेल तर 1 अशा एकूण 8 जागा ई मा व साठी आहेत. त्यानंतर आपण बघूया SCBC साठी 5 जागा आहेत, त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 2, महिलांसाठी 2 आणि माजी सैनिक असेल तर 1 अशा एकूण 5 जागा SCBC साठी भरल्या जाणार आहेत. तर EWS साठी एकूण 5 जागा आहेत, त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 2, महिलांसाठी 2 आणि माजी सैनिक असेल तर 1 अशा एकूण EWS साठी 5 जागा आहेत. तर खुला प्रवर्गासाठी एकूण 10 जागा आहेत. 10 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 1, महिलांसाठी 3, खेळाडू असेल तर 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 2, अंशकालीन पदवीधर 1 आणि गृहरक्षक दल 1 अशा एकूण 10 जागा खुला अराखीव या प्रवर्गाला यवतमाळ जिल्ह्यामधून भरल्या जाणार आहेत. तर आपण हे पाहिलंय यवतमाळ जिल्ह्यातील प्रसिद्धीपत्रक, त्यामध्ये 45 जागा भरल्या जाणार आहेत. तर फॉर्म भरताना व्यवस्थित भरा, फॉर्ममध्ये चुका नका करू. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. आम्ही तुमच्यासाठी असेच 2024 चे पोलीस भरतीचे सर्व व्हिडिओ अपलोड करणार आहोत. जिल्ह्यानुसार 2023 चे जे कट ऑफ आहेत ते पण सांगणार आहोत. तर धन्यवाद.